महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ धुळे जिल्ह्याच्या वतीने आज दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील ज्येष्ठ समाज बांधव, निस्वार्थ समाजसेवक श्री संत गाडगे महाराज मठ, देवपूर, धुळे उभारणीत देखभालीत ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, ते म्हणजे श्री नानासो बाबूराव बन्सीलाल जाधव यांना त्या समाजकार्य व निस्वार्थ सेवा कार्य दखल घेऊन व योगदानबद्दल अखिल भारतीय धोबी महासंघ दिल्लीच्या वतीने व राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार व सन्मानपत्र माननीय कृष्णकुमार कनोजिया, अध्यक्ष, अखिल भारतीय धोबी महासंघ दिल्ली यांच्या हस्ते मान्य श्री राज श्री राजेंद्र सेठ आयर, मुख्य मार्गदर्शक बाबा धोबास दिल्ली व माननीय एकनाथराव बोरसे, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष, श्री सोनजी दिलीप शिंदे, युवा राष्ट्रीय उपाध्यक्ष या मान्यवरांच्या उपस्थित प्रदान करून गौरवण्यात आले. यावेळी अमोल तुळशीराम गायकवाड अध्यक्ष, प्रवीण शिंदे, संजय रमेश गवळी, कपिल मधुकर पराटे, दिलीप गवळी, शेखर वाघ, गणेश सगरे, जगदीश सगरे, विलास पराटे, संजय बाबूराव निकम, शंकर सगरे, महेंद्र सगरे, कृष्णा शिंदे, पारस निकम, राजेंद्र गवळी, भिका वामन निकम, दिलीप हजारे, राहुल प्रगर सगरे, कार्यकारिणीतील सो रेखाताई दिलीप गवळी अध्यक्ष, सो कल्पना अशोक निकम उपाध्यक्ष, सो शोभाताई महेंद्र निकम सचिव, सो गायत्रीताई महेंद्र सगरे सहसचिव, सो मनीषाताई शंकर सगरे खजिनदार, सो दर्शीताई सागर पाराटे सहखजिनदार, कार्यकारिणी सदस्य सो सुप्रियताई विशाल गायकवाड, सो रोहिणीताई सूर्यकांत सगरे, सो अलकाताई गणेश सगरे, जयश्रीताई प्रमोद गवळी, सो सविता प्रशांत आगजाळे, सो प्रियंकाताई शेखर वाघ, लताताई प्रकाश शिरसाट, सो संगीताताई संजय गवळी, सो वैशालीताई प्रवीण शिंदे, सो मनीषाताई पवन गायकवाड बांधव व महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
देवकीनंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला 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 गोपाला, देवकी गोपाला गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला.
धुळ्यामध्ये अखिल भारतीय धोबी समाज, महाराष्ट्र सकल धोबी समाज व सर्व संघटना एकत्रित येऊन धोबी समाजाच्या आरक्षणाबाबत ही राज्यस्तरीय बैठक आज आयोजित केली आहे. त्यात सर्व संघटनेचे पदाधिकारी आले आहेत आणि आरक्षण कसे मिळेल याबाबत चर्चा विनिमय चालू आहे. त्यानंतर या कार्यक्रमात आमचे ज्येष्ठ धुळ्याचे ज्येष्ठ अ, समाजसेवक आदरणीय श्री ब नानासाहेब बाबुराव बन्सीलाल जाधव यांचाही इथे या परीट समाजाच्या वतीने गुणगौरव समारंभ समाजरत्न पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांनी या मठाकरता भरपूर सहकार्य केले आणि धुळ्यातून ही संघटना उभी केली. त्यांचा इथे गौरव गुणगौरव करण्यात आला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन सर्व सकल धोबी समाजातर्फे करण्यात आलेलं आहे.
आर्थिक मंडळ जरी बारा करायचं असलं, परंतु आपली लढाई एवढीच होती की त्या आर्थिक मंडळाला श्री संत गाडगेबाबा आर्थिक मंडळ नाव असावं, ते मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. दुसरी आपली मागणी ऋणमोचनला गाडगेबाबाच्या कर्मभूमीला डेव्हलप करण्यासाठी आम्ही पंचवीस करोड रुपये मुख्यमंत्र्यांनी द्यायचे मंजूर केलेले आहे आणि ती लढाई सुद्धा आपण एक जिंकलेलो आहोत. मुख्यमंत्री साहेब त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत, त्याबद्दल महाराष्ट्राच्या धोबी समाजाच्या वतीने मी त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु लढाई अशी आहे की आपण जेव्हा काही मांडतो किंवा जी काही लढाई लढतो ती आपली योग्य ट्रॅकवर आहे का, आपली मागणी योग्य आहे का, हे आपल्याला पारदर्शकतेनं तपासलं पाहिजे. आमचं म्हणणं आहे की राज्यातल्या प्रत्येक धोबी बांधवाला मी हा विषय तुम्हाला यासाठी सांगतो की तुम्ही सगळे आपण समाजाचे सेनापती आहोत, आपण मुख्य मुख्य लोक इथे आलेले आहोत. हा विषय समाजाच्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत ते समोर येत नाही. हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए. तुम्ही किती दिवस अन्याय सहन करणार? माझ्या बापाच्या नोकऱ्या गेल्या शिक्षण गेलं, माझ्या माझ्या नोकऱ्या गेल्या माझं शिक्षण गेलं, माझ्या मुलांच्या नोकऱ्या गेल्या माझ्या मुलांचं शिक्षण गेलं. तुम्हाला साधा फरक सांगतो, उत्तर प्रदेशच्या असेंब्लीमध्ये, उत्तर प्रदेश आरक्षणामध्ये आहे, उत्तर प्रदेशच्या असेंब्लीमध्ये आजही धोबी समाजाचे अकरा आमदार आहेत आणि सत्तर वर्षाची म्हातारी आमची गुलाबो देवी तिथली कॅबिनेट मिनिस्टर आहे सोशल वेलफेअर. मग ही पोझिशन तिथे का आली, ती पोझिशन महाराष्ट्रात का नाही? एकोणीसशे पन्नास ला घटना लागू झाल्यावर या सगळ्याच राज्यांना सारखं आरक्षण मिळालं होतं. आमच्यासोबत जर यांनी एकोणीसशे साठ ला अन्याय केला नसता कदाचित आज महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये माझे आठ दहा आमदार असते आणि मला कोणाच्या दाढीला हात लावायचं काम पडलं नसतं. आज आम्ही अनेक आमदारांना विनंती करतो की आमचे लक्षवेधी लावा, आमचे प्रश्न विचारा. कुठल्याही आमदारांचा प्रश्न विचारायला तयार नाही. याचं कारण असं आहे की आम्ही संघटित नाही, आम्ही ती ताकद लावत नाही, आम्ही तो विषय बोलत नाही, त्यामुळे तुम्ही आपण जो अन्याय सहन करून राहिलो हे आपलं चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तर तो पेटून उठेल. मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या शेवटच्या समाज बांधवाला या अन्याय समजून सांगा, म्हणजे तो पेटून उठेल. त्याच्या पोराबाळांचं नुकसान झालं. आज आमचे महाराष्ट्रामध्ये अनेक कलेक्टर असते, डॉक्टर असते, इंजिनियर असते. आजही एवढा मोठा फरक आहे की माझ्या समाजातला मुलगा जर बारावी नव्वद टक्क्यानं पास झाला तर तो दोनशे रुपये रोजानं लॉन्ड्रीवर कपडे करते आणि त्याच्यासोबतचा एस सी प्रवर्गातला तो मेहतर असेल किंवा बौद्ध असेल, तो जर नव्वद टक्क्यानं पास झाला, तो शासनाच्या खर्चानं एमबीबीएस होऊन राहिला. आणि हे तुमच्यासोबत आज नाही झालं, हे गेल्या साठ वर्षापासून तुमच्यासोबत झालेलं आहे, म्हणून तुम्ही बॅकवर्ड राहिला. आज आम्ही जी काही आर्थिक प्रगती केली असेल याच्यात शासनाची कवडीचीही मदत नाही, ही तुमची आमची स्वतःची मेहनत आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.